अभिजात मराठी भाषा सप्ताहानिमित्त जिल्हा परिषद शाळा गेगाव येथे कवितांचा कार्यक्रम. दिनांक आठ ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी जिल्हा परिषद शाळा गेगाव येथे कवी श्री गोपाळ वेखंडे सर यांच्या प्रमुख उपस्थितीत अभिजात मराठी भाषा सप्ताहानिमित्त कवितांचा एक सुंदर कार्यक्रम आयोजित करण्यात आला. या कार्यक्रमाचे प्रमुख आकर्षण म्हणजे प्रसिद्ध कवी मंगेश पाडगावकर यांच्या कवितांवर आधारित पाडगावकरांच्या कवितांचे सादरीकरण करण्यात आले. कार्यक्रमाच्या सुरुवातीस कार्यक्रमाचे विशेष आकर्षण म्हणजे अतिथी शहा चंदुलाल स्वरूपचंद विद्यालय किन्हवली शाळेचे मुख्याध्यापक कवी लेखक आदरणीय श्री गोपाळ वेखंडे सर उपस्थित होते. सरांचे स्वागत आमच्या शाळेचे मुख्याध्यापक श्री रवींद्र भोईर सर यांनी केले. श्री गोपाळ वेखंडे सरांनी आपल्या प्रभावी भाषणातून विद्यार्थ्यांना मराठी भाषेचे महत्त्व समजावून सांगितले आणि त्यांच्या गोड गळ्यातून मंगेश पाडगावकर यांच्या कवितांमधील गोडवा, भावना, जीवनदृष्टी यांची ओळख करून दिली. त्यांनी त्यांच्या खुमासदार शैलीत एरे एरे पावसा, सांग सांग भोलानाथ, झुकझुक अगिन गाडी, नाचरे मोरा अशा लहान मुलांच्या बडबड गीतांपासून ते कणासारख्या उत्तम कवितांचे सादरीकरण केले. त्यांच्या मनमोहक सादरीकरण शैलीमुळे विद्यार्थ्यांचे मनोरंजन झाले आणि विद्यार्थ्यांनीही तालासुरात ठेका धरत उत्साहाने टाळ्यांच्या गजरात स्वागत केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन सहशिक्षक कुंदन चौधरी यांनी केले. कार्यक्रमाच्या शेवटी विद्यार्थ्यांनी श्री गोपाळ वेखंडे सरांचे आभार मानले. मराठी भाषा अधिक जोपासण्याचा संकल्प केला. संपूर्ण कार्यक्रम अत्यंत आनंददायी आणि प्रेरणादायी झाला. ठाणे सुविचार निवेदिका.
जाऊया मामाच्या गावाला जाऊया, झुक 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 अग्रीन गाडी, धुरांच्या रेषा हवेत काढी, पळती झाडे पाहूया, मामाच्या गावाला जाऊया, जाऊया मामाच्या गावाला जाऊया.